देशातच नाही तर जगभरात अशा अनेक घटना घडलेल्या आहेत की जिथे cyber crime घडला आणि लाखोंचं नुकसान झालं. अशीच एक घटना कोल्हापूर जिल्ह्यात घडली. कोल्हापूर जिल्ह्यात सध्या डिजिटल फसवणुकीच्या घटनांनी पुन्हा एकदा सर्वांचं लक्ष वेधलं आहे. यापूर्वीही राजारामपुरीत साडेतीन कोटी आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्यात डिजिटल अरेस्टमुळे सुमारे आठ कोटींच्या फसवणुकीचे गुन्हे नोंदवले गेलेले आहेत. आता Radhanagari जिल तालुक्यातील एका शेतकऱ्याच्या कष्टाने कमवलेल्या सुमारे पाच लाख रुपयांवरती ऑनलाईन गेममुळे पाणी फिरल्याची हृदयद्रावक अशी घटना घडली आहे. Radhanagari तालुक्यातील एका शेतकरी कुटुंबाने म्हशींचा गोठा वाढवण्यासाठी सुमारे सात लाख रुपये आपल्या बँक खात्यात जमा केलेले होते. मे दोन हजार पंचवीसमध्ये हरियाणा हरियाणा येथून चार चांगल्या जातीच्या म्हशी खरेदी करण्याचा त्यांचा प्लॅन होता. पण जेव्हा शेतकऱ्याने आपल्या बँकेत खात्याची माहिती घेतली तेव्हा त्याला धक्का बसला. खात्यात फक्त दोन लाख रुपये शिल्लक होते आणि पाच लाख रुपये ऑनलाईन व्यवहाराद्वारा गायब झालेले होते. तपासात कळलं की शेतकऱ्याचा सहावीत शिकणारा मुलगा free fire game खेळत होता. त्याने गेममधील व्हर्च्युअल आयटम्स म्हणजे विविध शस्त्र खरेदी करण्यासाठी काही ॲप्स डाउनलोड केले होते आणि बँक खात्याशी जोडलेल्या मोबाईल नंबरवरून पैसे कट झाले. मुलाला याची जाणीवही नव्हती की त्याच्या या कृतीमुळे कुटुंबाचे मोठे नुकसान होईल. सायबर पोलिसांनी या घटनेचा तातडीनं तपास सुरू केला. ट्रान्झॅक्शन्स I D आणि मोबाईल फोनच्या आधारे त्यांनी या फसवणुकीचा उलगडा केला. पण अशा प्रकरणात पैसे परत मिळवणे कठीण असते, कारण सायबर गुन्हेगारांचे जाळे हे राष्ट्रीय नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील पसरलेले आहे. फ्री फायरसारखे ऑनलाईन गेम्स लहान मुलांपासून तरुणांपर्यंत लोकप्रिय आहेत, पण इन ॲप खरेदीमुळे आर्थिक जोखीम देखील वाढलेली आपल्याला पाहायला मिळतं. या गेम्समध्ये व्हर्च्युअल आयटम्स म्हणजेच शस्त्र खरेदी करण्यासाठी पैसे खर्च होतात आणि अनेकदा खेळाडूंना किंवा यातील जो कोणी सहभागी आहे त्यांना याचं गांभीर्य देखील कळत नाही. पालकांनी याकडं विशेष असं लक्ष दिलं गेलं पाहिजे, तेव्हाच आपण कुठेतरी यासारख्या फसवणुकीला किंवा नुकसानीला आळा घालू शकतो. ही अशा प्रकारची घटना म्हणजे पालकांसाठी एक मोठा धडाच आहे. यांसारख्या घटना घडू नयेत यासाठी पालकांनी मोबाईलवरती मर्यादा घातल्या पाहिजेत. गेम्समधील इन ॲप खरेदी बंद केली पाहिजे. बँक माहिती गुप्त ठेवा. बँक खात्याशी जोडलेले जे काही मोबाईल नंबर्स आहेत त्या मोबाईल नंबर मुलांच्या हातात देऊ नका. मुलांना ऑनलाईन व्यवहारांचे जे धोके आहेत ते आपण समजावून सांगितले पाहिजेत. फसवणूक झाल्यास एकोणीस तीस किंवा cyber crime dot government dot इनवरती देखील आपण तक्रार नोंदवली पाहिजे. ही घटना पालकांना सावध करण्यासाठी आहे. लहान मुलांना मोबाईल देताना त्यांच्यावरती आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ऑनलाईन गेम्समुळे होणारी आर्थिक जोखीम टाळण्यासाठी तंत्रज्ञानाचा जबर जबाबदारीनं आपण वापर करा केला गेला पाहिजे. सायबर फसवणुकीपासून बचावासाठी जागरूक राहणे हीच खरी आपली एक गुरुकिल्ली आहे. अशा प्रकारच्या ज्या cyber crime घडत असतात यांपासून नेहमी आपण सावध राहिलं पाहिजे. आज शेतकऱ्याच्या मुलाने ऑनलाईन गेमच्या माध्यमातून जो स्वतःची स cyber crime किंवा सायबर घटना घडली आहे आणि त्याच्यातून त्याचं सुमारे पाच लाख रुपयांचं नुकसान झाले, त्यामुळे तरी आता राज्यातील नाही तर देशातील प्रत्येक व्यक्तीने या घटनेपासून काहीतरी शिकलं पाहिजे. या अशा घटना एकदाच नाही तर अनेकदा घडलेल्या आहेत आणि तशा सूचना देखील सरकारच्या माध्यमातून, संबंधित यंत्रणांच्या माध्यमातून आपल्याला दिल्या गेलेल्या आहेत. मात्र त्याकडे आपण कानाडोळा करतो, लक्ष देत नाहीत. मात्र आता तरी या घटनेवरून आपण लक्ष दिलं पाहिजे. या घटनेतील किंवा अशा इतर घटनेतील जे काही सायबर क्राईमचे ऑफिसेस आहेत ते कधीकधी देशात तर कधीकधी देशाच्या बाहेर म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती देखील याचं मोठं नेटवर्क असतं आणि या अशा नेटवर्कच्या माध्यमातून सर्वसामान्यांची लूट केली जाते. दिवसाला कोट्यावधी रुपयांचा फ्रॉड केला जातो. त्यामुळे आपण या सगळ्या घटनापासून सावध राहिलं पाहिजे. एकूणच काय तर या अशा घटना घडू नयेत म्हणून आपण सगळ्यांनी पोलिसांना वेळोवेळी घटनांची माहिती दिली पाहिजे.